आपण पुण्यात गेलो आणि पुण्याची जर प्रसिद्ध मटकी भेळ खाल्ली नाही तर नवलच. पण अशीच जर मटकी भेळ घरी बनवता आली तर चला तर मग बनवूया. मटकी भेळ बनवण्यासाठी आपण प्रथम एक पाव मटकी कुकरमध्ये धुवून 50% शिजवून घेणार आहोत. फक्त 50% शिजवण्यासाठी काय करायचं, थोडंसं पाणी घालायचं, अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि मग आपण ही मटकी 5 मिनटं मीडियम गॅसवरती आपण वाफ भरून घेऊया. म्हणजे काय होईल की आपली मटकी 50% शिजेल. ही बघा मटकी शिजली आहे. आता आपण बाकीच्या गोष्टींची तयारी करून घेऊ. मटकी भेळ बनवण्यासाठी आपण घेणार आहोत कैरी. कैरी ही टोटली ऑप्शनल आहे, सीझन आहे म्हणून घेणार आहोत. टोमॅटो, कांदा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्याचबरोबर पिवळे केलेले मुरमुरे, फरसाण, मिर्च पावडर आणि चाट मसाला. हे बघा आपली मटकी जवळपास 50% शिजली आहे. हे बघा आता आपण मटकीची भेळ बनवून घेऊ. हे बघा आपण आता मटकी टाकणार, फरसाण टाकणार, पिवळे केलेले मुरमुरे टाकणार, त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, लाल मिर्च पावडर, चाट मसाला पावडर, कोथिंबीर आणि कैरी. आता आपण छान मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त. आणि वरून पुन्हा आपण गार्निश करण्यासाठी थोडी कोथिंबीर टाकू.